ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण संपूर्ण दिवस मित्रांबरोबर बाहेर फिरायला जाल, त्याने तुम्हाला आनंद मिळेल. सध्या नाते मजबूत व आसपासचे लोक खुशाल आहेत. आज तुम्ही मजेचे हकदार आहात, मजा करा.
मेष राशी रोमांस.
ग्रहांचे चांगले योग सर्व पातळीवर स्थिरता देतील. सध्याचा वेळ मनोरंजनात घालवा.
मेष राशी करिअर.
आज तुम्हाला तुमच्या स्वभावावर नियंत्रण ठेवूनच सर्वांशी व्यवहार करावा लागेल, अन्यथा तुमच्या प्रमुखांशीच तुमचा विवाद होईल. आज तुम्हाला तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करणे कठीण होईल, म्हणून शांततेनेच काम पार पाडा.
मेष राशी फायनान्स.
आज तुम्हाला इतरांना मदत करावीशी वाटेल, कारण तुम्हाला माहिती आहे की अशा गोष्टींचे भविष्यात चांगले फळ मिळते. मनाला आनंद मिळतो, त्यापेक्षा अजून काय पाहिजे?
मेष राशी हेल्थ.
विविध पातळींवर तुम्हाला जरा कंटाळा वाटेल, पण त्यासाठी आज तुम्ही स्वतःला वेळ देणे गरजेचे आहे. डोळे बंद करून श्वासोच्छ्वास याचप्रमाणे मन संतुलित करण्याचे प्रकार करा, त्याने शांती मिळेल.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला मदतीची गरज पडल्यास तुमचे मित्र व नातेवाईक मागे हटणार नाहीत. आज आपल्या लोकांच्या सहकार्याने समस्या आरामात सुटतील. ही वेळ त्यांना हे सुद्धा सांगण्याची आहे की त्यांचे सहकार्य तुमच्यासाठी किती महत्त्वाचे आहे. आपले स्नेह व्यक्त करण्यास अजिबात संकोच करू नका.
वृषभ राशी रोमांस.
जास्त विचार करण्याच्या मूडमध्ये तुम्ही नाहीत. मित्रांना फोन किंवा ईमेल कराल व काहींना विशेष पत्र पाठवाल.
वृषभ राशी करिअर.
आज तुमच्याकडे एखादी चांगली संधी चालून येईल, ज्यापासून तुम्ही अधिक व अतिरिक्त उत्पन्न मिळवू शकाल. कदाचित ही नव्या कामाची सुरुवात असू शकते, परंतु तुमचे मूळ काम मात्र चालूच ठेवा.
वृषभ राशी फायनान्स.
तुम्ही जर शेअर बाजारात नियमितपणे पैसे गुंतवत असाल तर आज तुम्हाला फायदा होईल. जर तुम्ही व पहिल्यांदाच गुंतवत असाल तरी थोड्याफार प्रमाणात तुम्हाला फायदा होईल.
वृषभ राशी हेल्थ.
मधुमेह किंवा रक्तदाबाच्या रोग्यांनी जरा जास्त काळजी घेण्याची गरज आहे. याशिवाय तुम्हाला सांगितलेली सर्व खाण्यापिण्याची काळजी घेतली पाहिजे. तुम्ही तब्येतीची काळजी घेणे आवश्यक आहे. तसेच तुम्ही व्यायाम केल्याने तुम्हाला फायदा होईल.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
तुमचे परिवारजन तुमच्या सहकार्याचे स्रोत आहेत. ते तुम्हाला सर्व प्रकारे मदत करण्यास तयार असतील तेव्हा त्यांच्या बोलण्याकडे जरूर लक्ष द्या. तुमचे हित लक्षात घेऊनच ते तुम्हाला सल्ला देतील. ते तुम्हाला सर्व प्रकारे मदत करण्यास तयार असतील तेव्हा त्यांच्या बोलण्यांकडे जरूर लक्ष द्या. तुमचे हित लक्षात घेऊनच ते तुम्हाला सल्ला देतील.
मिथुन राशी रोमांस.
तुमच्या संबंधांच्या व्यतिरिक्त आज इतरत्र कोणत्याही अपेक्षा न ठेवणेच योग्य राहील, नाहीतर तुम्ही अडचणीत सापडू शकता. तुम्ही तुमची जोडीदाराप्रती एकनिष्ठता दाखवणे गरजेचे आहे, अन्यथा तुमचे हेतू उघड होऊ शकतात.
मिथुन राशी करिअर.
आज तुम्ही राजकारणात अधिक रस घ्याल.
तुम्हाला सर्वांशी परिस्थितीनुसार व्यवहार ठेवावे लागतील.
मिथुन राशी फायनान्स.
आज एखाद्या निरुपयोगी ठिकाणी तुमचे पैसे खर्च होतील. वेळेवर बिले न भरल्याने तुम्हाला दंडही भरावा लागेल. हा अनावश्यक खर्च टाळा. सर्व बिले वेळेच्या आत भरा.
मिथुन राशी हेल्थ.
टोकदार गोष्टींपासून दूर राहणे उत्तम, कारण त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. जसे चाकू, याचप्रमाणे गरम वस्तूंपासून दूर राहण्याने अपघात टाळले जाऊ शकतात.
कर्क राशी ओव्हरव्ह्यू.
तुमच्यातील सहज वावरण्याचा उपयोग करून आसपासच्या लोकांतील तणाव कमी करणे जरुरी आहे. तुम्ही तर भांडणाचा हिस्सा जरी नसलात तरीही तुम्हाला एक मध्यस्थ म्हणून बोलवणे येण्याचा संभव आहे. कोणाची बाजू उचलून न धरता तुम्ही सत्याचा पाठपुरावा केल्याने लोक प्रभावी होतील.
कर्क राशी रोमांस.
आज तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या स्वप्नात रमाल. तुमच्या जोडीदाराबरोबर अशा परिस्थितीत असणे तुम्हाला कधीही आवडेल, परंतु हे फक्त आजपर्यंतच मर्यादित ठेवा. उद्यापासून तुमचे पाय जमिनीवरच असलेले बरे.
कर्क राशी करिअर.
तुमचा उद्योग तुम्ही ठरवलेल्या नियोजनापेक्षा अधिक गतीने वाढेल. यात पाय रोवण्यासाठी थोडी अधिक मेहनत व वेळ द्या. क्षमता वाढवा, अन्यथा अडथळा येण्याची शक्यता आहे.
कर्क राशी फायनान्स.
केमिकलच्या व्यवसायाशी संबंधित असलेल्यांसाठी आजचा दिवस शुभ आहे. तुम्ही प्रयोगशाळेत किंवा कंपनीत कामाला असाल तर तुमच्याकडे आज तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. जागरूक राहा. मोठी संधी तुमच्यापाशी चालून येईल व त्यातून तुम्हाला मोठा लाभ होईल.
कर्क राशी हेल्थ.
डोकेदुखी दूर करण्यासाठी तुम्ही करत असलेले काम सावकाश करावे. याने विनाकारण नैराश्य येणार नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःला शांत ठेवा व पुन्हा पूर्ववत होण्यासाठी योगा किंवा ध्यान केल्याने तुम्हाला त्याचा फायदा होईल. याशिवाय जर समस्या राहिलीच तर तुम्ही वैद्यकीय सल्ला घेऊ शकता.
सिंह राशी ओव्हरव्ह्यू.
भरपूर दिवसांपासून हरवलेली वस्तू मिळाल्याने तुमच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येईल. तुमचे भाग्य तुमच्याबरोबर असल्याने लहान लहान गोष्टीने मिळालेली खुशी तुमच्या चेहऱ्यावर लगेच दिसून येईल. वेळ काढून तुम्ही तुमच्या दुसऱ्या हरवलेल्या गोष्टीसुद्धा हुडकण्याचा प्रयत्न करा. काय माहीत कुठे काय दडले आहे. आज तुम्ही स्वतःला भाग्यवान समजाल.
सिंह राशी रोमांस.
आज प्रेमात काही अडचणींना सामोरे जावे लागेल. जर तुम्ही आपल्या लग्नाबद्दल घरच्यांबरोबर चर्चा करत असाल तर त्यातून सकारात्मक विचार निघण्याची शक्यता आहे. एक वयस्कर व्यक्ती धैर्यप्राप्तीत आपली मदत करू शकेल.
सिंह राशी करिअर.
सरकारी अधिकाऱ्यांसाठी आजचा दिवस चांगला आहे. सर्व अडचणीवर मात कराल. तसेच सरकारी व्यावसायिकांसाठीही दिवस शुभ आहे. सर्व काही ठीक होईल.
सिंह राशी फायनान्स.
जे बांधकामाशी संबंधित आहेत त्यांना आजचा दिवस चांगला जाईल. आपल्या धंद्यात तेजी आहे, मात्र आपण कसे काम करता यावर आपला नफा अवलंबून आहे. लक्षात ठेवा, या कमाईला नीट सांभाळा, कारण या धंद्यात अनिश्चितता जास्त आहे. आज होणारा चांगला फायदा भविष्यासाठी वाचवून ठेवा.
सिंह राशी हेल्थ.
आज कुटुंबियांच्या आरोग्याबद्दल चिंतित असाल, पण काळजी करण्याची कारण नाही. त्यांना फक्त मोकळ्या हवेची व वैद्यकीय तपासणीची गरज आहे.
कन्या राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला समजून वाईट वाटेल की ज्यांना तुम्ही तुमचे मित्र मानता ते तुमच्या मागे तुमच्याविषयी वाईट चिंतन करतात. या सगळ्याने तुम्ही तुमचे संतुलन ढळू न देता शांती व धैर्याने परिस्थितीला सांभाळा. त्यांच्याशी बोलण्याने तुमच्या लक्षात येईल की तुमच्यामध्ये कशाने वाद निर्माण झाला आहे.
कन्या राशी रोमांस.
एकापेक्षा अनेक व्यक्तींबरोबर संबंधांमध्ये गुंतला असाल किंवा एखाद्या विवाहित व्यक्तीबरोबर रमणीय क्षणात असाल तर आज तुम्ही जास्त काळजीपूर्वक वागणे इष्ट ठरेल. कोणतीही कृती करण्यापूर्वी अत्यंत काळजीपूर्वक विचार करा आणि योग्य पर्याय निवडा. समोर दिसते तसे मुळात असेलच असे नाही, त्यामुळे वास्तववादी विचार करून निर्णय घ्या.
कन्या राशी करिअर.
खेळाच्या व्यावसायिकांसाठी आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आज तुम्हाला नवीन शिष्यवृत्ती प्रस्ताव, नव्या संघात निवड किंवा विशेष बातमी कळेल.
कन्या राशी फायनान्स.
आज त्या लोकांसाठी विचार करा जे तुमच्यावर अवलंबून आहेत, जशी तुमची मुले आणि पालक. मुलांच्या शिक्षणाचा प्लॅन आणि आई-वडिलांच्या रिटायर्ड प्लॅनवरही काही गुंतवणूक करा. ही एक मोठी जबाबदारी आहे, पण याची सुरुवात करा. या जबाबदारीपासून वाचाल तर पुढे जाऊन काळजीत पडाल.
कन्या राशी हेल्थ.
आज तुमच्या आरोग्याच्या काही समस्या सतावतील. मिठाई खाणे टाळा. आरोग्याची काळजी घेणे हाच तुमच्या तक्रारींवर खात्रीशीर उपाय आहे.
तूळ राशी ओव्हरव्ह्यू.
हा वेळ घरी लक्ष देण्याचा आहे. आजूबाजूला लक्ष द्या व पहा की तुम्ही तुमच्या अवतीभोवतीचे वातावरण कसे आनंदी करू शकता. आपल्या घराला कसे सुंदर बनवू शकता याकडे लक्ष द्या.
तूळ राशी रोमांस.
प्रणयाच्या दुनियेत आजचे तात्पर्य असे असेल की तुम्हाला जर जोडीदाराकडून प्रेम हवे असेल तर ते पहिल्यांदा तुम्हाला त्याला द्यावे लागेल. हे एकतर्फी होऊ शकत नाही. तुम्ही सुरुवात केली असता तो स्वतःहून आपली इच्छा व्यक्त करेल. त्यामुळे खूप लोकांना तुम्हाला भेटण्याची इच्छा असेल.
तूळ राशी करिअर.
दबावातही शांततेने काम करण्याची तुमची क्षमता आहे, त्याचा फायदा होईल. तुमची संभाषण कौशल्ये व संपर्काचे योग्य फायदे मिळतील. इतरांचेही भत्ते करण्याची तुमची तयारी ठेवा.
अशावेळी दीर्घकालीन योजना बनवा.
तूळ राशी फायनान्स.
तुम्ही आरामदायी वस्तूंची खरेदी करत असाल, पण त्यासाठी ही वेळ योग्य नसल्याने खरेदी थांबवा. आतापर्यंत जे काही खरेदी केले असले त्यावर समाधान माना.
तूळ राशी हेल्थ.
आरोग्यास असलेल्या व्याधींवर उपाय करा, अन्यथा त्या मोठ्या होतील. प्रतिबंधात्मक उपाय म्हणून तुम्ही धूम्रपान व मद्य बंद करा.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
यावेळी परिवारात प्रेम व सद्भावनाचे प्रबळ संकेत असल्याने तुम्हाला त्यांच्याजवळ असल्याचे वाटेल. Number hundred and fifty four. आज तुम्ही त्यांच्याजवळ वेळ घालवण्याचा विचार कराल. मग वाट कशाची पाहताय? जेवायला किंवा सिनेमाला त्यांच्याबरोबर जा. तो आनंद तुम्हाला जीवनभर लक्षात राहील.
वृश्चिक राशी रोमांस.
आपल्या संबंधाला अडथळ्यापासून वाचवण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोनाची आवश्यकता आहे. प्रत्येक व्यक्ती प्रत्येक वेळी श्रेष्ठ होऊ शकत नाही. कुठल्या तरी दुसऱ्या व्यक्तीस आकर्षित होण्यापेक्षा जास्त काळ आनंद देणाऱ्या जोडीदाराची निवड करा.
वृश्चिक राशी करिअर.
आज व्यवसायात घसघशीत वाढ होईल. या संधीचा योग्य उपयोग करा. त्यामुळे अशा घटना नियमित घडतील. आज सहकाऱ्यांच्या ईर्ष्यात सहभागी व्हावे लागेल.
वृश्चिक राशी फायनान्स.
कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी त्यातील धोक्यांबाबत सविस्तर माहिती घ्या. याचा नंतर तुम्हालाच फायदा होईल. मनातल्या आवाजाला प्रतिसाद द्या.
वृश्चिक राशी हेल्थ.
आज चांगला मूड व भरघोस आत्मविश्वास याने आरोग्य चांगले राहील. आनंद व समृद्धी याचा तुमच्या शरीरावर फार फरक पडतो. मन आनंदी राहिल्यास आरोग्य निरोगी राहील. मनाची स्थिती उत्तम करणारे व्यायाम तुम्ही करा आणि तुम्हाला जाणवेल की सर्व पातळीवर तुम्ही पुढे आहात.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
जोपर्यंत मौल्यवान वस्तूंचा संबंध आहे तुम्ही सतर्क राहा, कारण की आज मौल्यवान वस्तू हरवू शकते. आज जर मानसिक संतुलन योग्य ठेवत सामान सुरक्षित ठेवल्यास चांगले होईल.
धनुराशी रोमांस.
विवाहित व्यक्तींना अनावश्यक वादामुळे थोडा त्रास होऊ शकतो. विवाहबाह्य संबंधाच्या अनेक संधी आज तुमच्या समोर येतील. समोरच्या व्यक्तीच्या रूपाने तुम्ही आकर्षित व्हाल. अशा वेळी तुम्ही एक दीर्घ श्वास घ्या आणि पुन्हा विचार करा. असे काहीही करू नका ज्यामुळे नंतर पश्चातापाची वेळ येईल.
धनुराशी करिअर.
आज तुम्हाला अध्ययन क्षेत्र अथवा कार्यालयातून आश्चर्यजनक बातमी ऐकायला मिळेल. कदाचित तुम्ही विसरलेल्या एखाद्या व्यक्तीपैकीच तुमच्या कामावरून तुम्हाला संधी देईल. तुम्हाला नोकरीची संधी मिळेल. मिळालेल्या संधीचा जरूर फायदा घ्या.
धनुराशी फायनान्स.
जर आपल्याला पैशाची आवश्यकता असेल तर आपले उच्चपदस्थ आपल्याला आपणास आगाऊ पगार काही काळासाठी देऊ शकतील. या संधीचा फायदा उठवून तंगीपासून मुक्ती मिळवाल.
मात्र घेतलेले पैसे वेळेवर देण्याचा निश्चय करा किंवा येणाऱ्या महिन्यात विनापगारच भागवण्याचा विचार करा.
धनु राशी हेल्थ.
तुमच्या आत्मविश्वासात जी भर पडली आहे ती तुमच्या बरोबरच्या मंडळींना सुद्धा जाणवत आहे. जोपर्यंत तुम्ही गर्विष्ठ नाहीत तोपर्यंत तुमच्यामधील आत्मविश्वास योग्य असून त्याने इतर लोक तुमच्याकडे आकर्षित होतील.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
विदेशी कामाच्या संदर्भात तुम्हाला यश मिळू शकते आणि जर तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्हालाही यश एखाद्या विश्वविद्यालय प्रवेश मिळू शकतो. ही यश विदेशात जर तुम्ही एखाद्या नोकरीची अपेक्षा करीत थांबला असेल असेल तर ती सुद्धा असू शकते किंवा ही एखादी आंतरराष्ट्रीय देवाणघेवाण असू शकते.
मकर राशी रोमांस.
विनाकारण तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात शांतपणे एकमेकांचे विचार समजून घ्या, अन्यथा वादविवाद होतील.
मकर राशी करिअर.
आज योग्य प्रकारे काम करा. अधिकाऱ्यांचे तुमच्या कामावर लक्ष असेल. काम व्यवस्थितरित्या पार पाडा, अन्यथा तुमच्या विरोधी तक्रारी होऊ शकतात.
मकर राशी फायनान्स.
काही महत्त्वपूर्ण वस्तू अथवा मौल्यवान सामान हरवू शकते, त्यामुळे विनाकारण नुकसान सोसावे लागेल. मौल्यवान व महत्त्वाच्या वस्तूंबद्दल जास्त काळजी घ्या. वाईट नजरांपासून आपल्या सामानाचा बचाव करा.
मकर राशी हेल्थ.
आज खाण्यापिण्याची काळजी घ्या. तळलेले व मसालेदार पदार्थांनी पोट खराब होईल. आज तब्येतीची काळजी घेणे आवश्यक आहे.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
तुम्हाला अपेक्षित नसताना प्रशंसा मिळेल. आपण जे निस्वार्थपणे काम केले त्याचे फळ तुम्हाला आता मिळेल. तुम्ही तुमचे काम मेहनतीने केले आहे व तुमचे लक्षसुद्धा नाही की तुमच्यावरील उच्च अधिकारी तुमच्यावर लक्ष ठेवून आहेत. जेव्हा कामाबद्दल तुमची स्तुती होईल तेव्हा तुम्हाला आनंद होईल. तुम्हाला भेटवस्तूसुद्धा मिळू शकेल.
कुंभ राशी रोमांस.
आज तुम्हाला स्वतःला ऑफिसमधील सहकाऱ्यांकडे आकर्षित झाल्याची जाणीव होईल. लाजू नका व जास्त मर्यादाही ओलांडू नका. हळूहळू पुढे जा.
कुंभ राशी करिअर.
आज तुम्ही कोणत्या तरी बैठकीत किंवा सेमिनारमध्ये असाल. ही घटना भविष्याविषयी सकारात्मक असू शकते. व्यावसायिक कार्ड जवळ ठेवा व सर्वांना द्या. भविष्यात काही चांगले संपर्क बरोबर असतील.
कुंभ राशी फायनान्स.
व्यवसायाशी संबंधित निर्णय घेताना कोणी तुम्हाला फसवणार नाही याची काळजी घ्या. तुमचे भागीदार तुमच्या सरळपणाचा फायदा घेऊ शकतात. आर्थिक व्यवहारासाठी आजचा दिवस चांगला आहे. निर्णय क्षमता विकसित करा.
कुंभ राशी हेल्थ.
आज तुम्ही प्रवास करणार असल्याने पोटाच्या समस्यांकडे बारकाईने लक्ष द्या, कारण त्या तुम्हाला त्रास देऊ शकतील.
मीन राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुमच्या दृष्टीने महत्त्वाच्या असणाऱ्या गोष्टींकडे लक्ष द्या. तुम्हाला सगळ्यात संतुलन ठेवणे गरजेचे आहे. कधीकधी तुम्हाला वाटतही असेल की कामात संतुलन न ठेवल्याने तुमचे प्राथमिक कामे पूर्ण होत नाहीत. त्यावर तुम्ही विचार करून तुमच्या डोक्यात स्पष्टता आणा.
मीन राशी romance.
जोडीदार भेटल्यानंतर तुमच्यात झालेल्या बदलांची जोडीदाराला जाणीव करून देण्यासाठी ही वेळ उत्तम आहे. त्यामुळे तुमचे संबंध दीर्घकाळ टिकण्यासाठी मदत होईल. आज तुमच्या जोडीदारासमोर तुमचे प्रेम व्यक्त करा.
मीन राशी, करिअर.
आज काहीतरी महत्त्वपूर्ण घटना घडेल. संपूर्ण दिवस त्याला सोडवण्यातच जाऊ शकतो. तो सोडविल्यास तुम्हाला अत्यानंद मिळेल.
मीन राशी, फायनान्स.
जर तुम्हाला आज जमीन विकायची असल्यास आजचा दिवस तपासा. तुमचा कोणत्या मालमत्तेवर विवाद असेल तर तो आज मिटण्याची शक्यता आहे. आज आपल्याला चांगली सुवर्णसंधी मिळेल, त्यामुळे आपले जीवन बदलेल. पण कष्टाची तयारी ठेवा, कारण अशा व्यवहारात यश मिळायला वेळ लागतो.
मीन राशी, हेल्थ.
योग्य आहारामुळे तुमच्या वजनात फरक पडेल, त्याबरोबरच तुमच्या व्यायामाचे सुद्धा फळ मिळेल. जर अजून व्यायाम केल्यास तुम्हाला त्याचा अधिक फायदा होईल. त्यामुळे तुम्हाला आनंदाव्यतिरिक्त निरोगी मन व शरीर मिळेल.